नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आणि हो, जर आतापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. आज नवरात्रातला आठवा दिवस, पण तिथी मात्र सप्तमी. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, तेथे तू नांदसी न भवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखी वयेली बरवी हो, भक्त संकटी पडता झेलून घेशील वरचे परी हो. रामदास स्वामीजींनी ही लिहिलेली नवरात्राची आरती आणि याच्यातलं सप्तमीच्या दिवसाचं भगवती सप्तशृंग निवासिनी जगदंबा आईसाहेबांचं हे वर्णन. आज सप्तमीच्या दिवशी आपल्याकडे जगदंबा शिवशक्ती स्वरूपात माहेश्वरी स्वरूपातला अलंकार पूजन आहे. आणि आज आपण महासरस्वतीची सुद्धा उपासना करणार आहोत. आज महासरस्वती पूजा पण आहे. आज या महासरस्वती पूजेमध्ये आपण विद्या एवं मेधा प्राप्ती हेतू प्रार्थना करत असतो. माणूस कितीही मोठा झाला तरी तो आयुष्य मात्र त्याचं शिकण्यातच जात असतं. आज प्रत्येक व्यक्ती रोज प्रत्येक क्षणाला काही ना काही नवीन शिकत असतो. त्यामुळे आपण जगदंबेला प्रार्थना करायची आहे की माझी विद्या म्हणजे जोही विद्यार्थी विद्यार्थी दशेमध्ये असताना विद्या ग्रहण करतो आहे त्या प्रत्येकाला यश मिळू दे, त्यांची बुद्धी तल्लख होऊ दे, त्यांची स्मरणशक्ती चांगली राहू दे. उज्ज्वल भविष्यासाठी आपण त्यांच्या प्रार्थना करायची आहे. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी आज प्रार्थना करायची आहे. जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आई साहेबांच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि भगवतीचं दर्शन घेत त्यांच्याबद्दल माहिती घेत आपण आजच्या दिवसाला सुरुवात करूया.
शिवशक्ती शिवसंघा अंबा गौतमी गंगा नटली बहुरंगा उटी शेंदूर अंगा जय देवी सप्तशृंगा. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, तेथे तू नांदसी नभवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखी वयेली बरवी हो, भक्त संकटी पडता झेलूर घेशील वरचे वरी. जगज्जननी आदिशक्ती सप्तशृंग निवासिनी ललिता त्रिपुर सुंदरी भगवती परांबा जगदंबेचं आज माहेश्वरी स्वरूपातलं दर्शन, आदिमाया पराशक्तीचं हे सुंदर मनमोहक असं स्वरूप भक्तांना कृपा आशीर्वादित करत आहे.
फुलांच्या असं म्हटलं जातं की आपण जेवढे पुष्प देवाला वाहतो, जगदंबेला आपण जेवढे पुष्प वाहतो, त्या एका पुष्पामध्ये जेवढे परागकण असतात तेवढे वर्ष ती आपल्याला तिच्या देवी लोकामध्ये ठेवत असते आणि तिची कृपा आपल्यावर होत असते. आज सोमवार आणि सप्तमी तिथी, म्हणून आज जगदंबेला शुभ्रवस्त्र, त्रिपुंड, नानाविध अलंकारांनी युक्त असं स्वरूप, म्हणून आजच्या स्वरूपाला माहेश्वरी स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. जी शिवांची, जी महेशाची शक्ती आहे तिला माहेश्वरी म्हटलं गेलेलं आहे. आज जगदंबा सप्तशृंग आई साहेब त्यांच्या संपूर्ण कलेने भक्तांना आशीर्वाद देत असतात, भक्तांवरती कृपा करत असतात. आज वणीगडावरती प्रचंड अशी गर्दी असते. प्रत्येक भक्ताला आस असते ती आपल्या आईसाहेबांचं दर्शन घेण्याची, तिच्या मुखकमलावरचं हास्य बघण्याची, त्यांची कृपा प्राप्त करण्याची. आज आपणही आपल्या आईसाहेबांना किती सुंदर सजवले बघा. भगवतीचा तो नथीचा आकडा आणि ती इतकी सुंदर साडी जी सावरून आईसाहेब बसल्या आहेत. खरंच असं स्वरूप बघितल्यानंतर ते गाणं आठवतात. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. जगज्जननी आदिशक्ती तिच्या चरणाशी आपल्याला सदैव. आज भगवतीला कमळही वाहिले आहे, याला लक्ष्मी कमळ म्हणतात. हे लक्ष्मी कमळ जगदंबेला अत्यंत प्रिय आहे. हे लक्ष्मी कमळ जो भक्त भगवतीला वाहतो, जगज्जननी त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते. आपण दर्शन घेत आहात. आज भगवती सरस्वती महासरस्वती स्वरूपातही दिसते आहे. आपण जगज्जननीला प्रार्थना करायची आहे की हे परांबा, हे शक्ती, हे भगवती आदिशक्ती, तुझी कृपा आमच्यावर सदैव राहू दे. विद्याप्राप्ती एवं मेधा हेतू प्रार्थना करायची आहे, कारण शिक्षण हे अत्यंत महत्वाचं असतं. शिक्षणाशिवाय माणूस त्याच्या आयुष्यात प्रगती करू शकत नाही. अगदी अध्यात्मामध्ये सुद्धा पुढे जाण्यासाठी शिक्षणाची गरज असते.
म्हणून आपण सर्वांनी मिळून डोळे बंद करून हात जोडून भगवतीला प्रार्थना करायची आहे की आईसाहेब, तुमची कृपा आमच्यावर होऊ द्या. जगज्जननी, आमच्या घरात जेवढीही मुलं शिक्षण घेत आहेत, काही मुलं परदेशी जाऊनही शिक्षण घेत आहेत, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला, त्या प्रत्येक बालकाला तुमची कृपा होऊ द्या. आणि जगदंबेच्या हातामध्ये आज कुंकवाची करंडा आहे, तर आपण ही सुद्धा प्रार्थना करायची आहे की भगवती आदिशक्ती प्रत्येक सवाष्णाचं सौभाग्य अखंड राहू दे. प्रत्येक सवाष्णाच्या कपाळावर जे कुंकू आहे त्याचं तेज बळकट होऊ दे. ही कृपा तुमची प्रत्येक बालकावरती राहू द्या. जगज्जननी आदिशक्ती भगवती सप्तशृंग आईसाहेबांच्या चरणी ही विशेष प्रार्थना. आदिशक्ती आपण सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करेल, हीच भगवतीच्या चरणी प्रार्थना.
काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. जगदंबा माता की जय, आई साहेब की जय. जगज्जननी आदिशक्ती भगवती परांबाचं आज हे शिवशक्ती माहेश्वरी स्वरूपातलं दर्शन आपल्या सर्वांना खूप सारं कृपा आशीर्वादित करो. आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, उत्तम यश लाभो. जगदंबा आपल्या घरातल्या सर्व विद्यार्थ्यांना उत्तमोत्तम यश देवो, ही जगज्जननी चरणी प्रार्थना. आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल आणि नवीन नवीन लोकांपर्यंत आईसाहेबांचं दर्शनही पोहोचेल. मी आशा करतो की नवरात्रातले हे शृंगार आपल्याला नक्की आवडत असतील. आणि हो, आज काल पहिली लाईव्ह आपली झालेली आहे. तर रोज संध्याकाळी आता दसऱ्यापर्यंत रोज संध्याकाळी 7:30 वाजेला आपण लाईव्हला आरती घेणार आहोत. तर तुम्ही आरतीच्या वेळेला नक्की हजर राहायचं आहे. जय श्री महाकाल.